हाय मुलांनो, आज आपण इंग्रजीमधील पहिलं अक्षर ए शिकणार आहोत. बघा, हे आहे मोठं ए आणि हे आहे लहान ए. एचा उच्चार ॲ असा होतो, अगदी ॲपल या शब्दातल्या आवाजासारखा. माझ्या पाठोपाठ म्हणा, ए ॲपल, ॲपल. छान. ॲपल म्हणजे सफरचंद. बघा, हे आहे सफरचंदाचं चित्र. हा शब्द ए पासून सुरू होतो. पुन्हा म्हणा, ए ॲपल. आता दुसरं उदाहरण, अँट म्हणजे मुंगी. सगळे म्हणा, ए अँट, अँट. एचा आवाज मराठीतल्या अ सारखा आहे, पण थोडा ॲ असा वाटतो, जसा आपण अजय म्हणतो तसाच. अजून एक शब्द बघा, ॲक्स म्हणजे कुऱ्हाड. म्हणा, ए ॲक्स, ॲक्स. चला तर मग एकदा सगळे मिळून ए पासून सुरू होणारे शब्द पुन्हा म्हणूया. ॲपल, अँट, ॲक्स. खूप छान. मुलांनो, आता आपण ए या इंग्रजी अक्षराने सुरू होणारे शब्द, त्यांचे उच्चार आणि त्यांचे मराठी अर्थ शिकणार आहोत. लक्ष देऊन ऐका आणि माझ्या मागे उच्चार करा. ए अक्षराचे शब्द, इंग्रजी उच्चार, मराठी उच्चार, मराठी अर्थ. अँट, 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 मुंगी. ॲपल, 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 सफरचंद. अबाउट, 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 बद्दल. ॲड, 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 जोडा. आर्म, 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 हात. आर्ट, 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 कला. ॲट, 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 च्याकडे. आस्क, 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 विचारणे. एनी, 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 कोणताही. ऑल, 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 सर्व. अँड, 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 आणि. आर, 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 आहेत. एज, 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 वय. ॲक्ट, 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 कृती. एअर, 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 हवा. ऑल्सो, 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 देखील. अवे, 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 दूर. ॲनिमल, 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 प्राणी. अबाव, अबव, अबाव, वर. आफ्टर, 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 नंतर. हे सर्व शब्द ए या अक्षराने सुरू होतात. दररोज आपण अशाच प्रकारे नवीन अक्षरांचे शब्द शिकणार आहोत. आजच्यासाठी एवढंच. उद्या बी अक्षराचे शब्द पाहूया.